अक्षय सर तू अक्षय सर मायक काही बोला मायक हे ऑडिओ चेक प्रत्येक ऑडिओ चेक अक्षय

तो संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये जे जे कोणी सहकार्य म्हणजे सहभागी असतील त्यातल्या एकालाही सोडणार नाही असे राज्याचे मुख्यमंत्री म्हणालेले आहेत आणि याच्यामध्ये पोलिसांनी आय एसआयटी जे काही काम केलेलं आहे त्यानुसार जे जे फर्दर आता डेव्हलपमेंट आहे त्याप्रमाणे माननीय कोर्ट जे आहे त्या बाबतीमध्ये ऑर्डर करत आहे त्याच्यामध्ये ह्याने मागणी केली त्यांनी मागणी केली किंवा के काही याचा विषयच नाही तोवर आमची एस आय टी म्हणजे आमची म्हणजे राज्य सरकारची जी नेमलेली आहे त्या एस आय टीनं या ठिकाणी त्यांचं काम दाखवलंय आणि त्याच्यामध्ये मला वाटतं कोणत्या गुन्ह्यात त्यांना घेतलंय काय घेतलंय हे मला माहिती नाही परंतु आता ह्याच्यामध्ये कोणालाही सोडणार नाही कायद्याच्या कचाट्यात जे जे सापडतील ते ते कायद्याच्या अंतर्गत येते प्रामुख्याने प्रामुख्याने सगळेजण सापडत आले म्हणायचं का सगळेजण सापडत आले तसं म्हणायचं हे पहा पोलीस यंत्रणा आहे आम्ही कोणी बोलून तसं काही होत नसते पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी एस आय टी जी नेमलेली आहे ती एस आय टी प्रभावीपणे काम करते आणि त्यांनी नियमाप्रमाणे जे कडी जोडलेली असेल पोलिसांच्या कडीमध्ये जे जे लोक सापडतील ते ते लोक त्याच्यामध्ये येतील आज तिथे काय घडलंय हे एक्झॅक्ट मला अजून माहिती झालेलं नाही अजूनही कोर्टाच्या पुढे मला वाटतं अर्ज केलेला आहे एसआयटीने एवढीच माहिती मला कळालेली आहे पुढे काय झालं हे मला माहीत नाही परंतु कायद्याच्या पुढे कायद्यापेक्षा कोणीही मोठा नसतो हे मात्र निश्चितपणे तुम्ही मध्यस्थी केली होती मुख्यमंत्र्यांकडे आणि देशमुख कुटुंबाची भेट घातली होती पहिल्यांदा एसआयटीत बदल झालेला आहे काल शासन निर्णय जारी झालेला आता ते ऑलरेडी झालेलं आहे परत परत ते बंद मुख्यमंत्री संबंध आहे